लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एखाद्या शहराची ओळख ही त्या शहरातील रस्ते, दळणवळण सुविधा आणि इतर मूलभूत पायाभूत सुविधांवरून होत असते. नाशिकची सर्वदूर ओळख एक स्वच्छ, सुंदर आणि सुटसुटीत शहर म्हणून आहे. नाशिक शहराचे स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांनी आता पुढचं पाऊल टाकलंय. ते आता आमदारकीसाठी आपलं नशीब आजमावत आहे. दरम्यान स्थायी समितीचे सभापती असताना त्यांनी शहराचा केलेला कायापालट याचे नाशिककर साक्षीदार आहे आणि यामुळेच गणेश गीते यांचं पारडं काहीसं जड असल्याचं सद्यस्थितीत तरी पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीचे पूर्व मतदारसंघातील अधिकृत उमेदवार गणेश गीते यांनी आपल्या कारकिर्दीत कुठली कुठली विकास कामं केली आहे त्यावर नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लाखो नाशिककरांची जीवनवाहिनी बनलेली सिटीलिंक ही गणेश गीते यांच्याच संकल्पनेतील. शहराच्या बाह्य सीमेलगत तीस हजार टँकरद्वारे पाणीपुरवठा करत पाणी तुटवडा कमी करण्याचा प्रयत्न गणेश गीतेंनी केला. पेठ रोड येथील आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल देखील गणेश गीते यांच्याच प्रयत्नातील. कोविड काळात उत्तर महाराष्ट्रातील पहिले कोविड सेंटर हे बिटको हॉस्पिटलद्वारे खुले करण्यात आले. ही संकल्पना देखील गणेश गीते यांचीच. गणेश गीते यांनी नाशिक महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती सभापती म्हणून आपली कारकीर्द तर गाजवली, याशिवाय ते नाशिकच्या नामांकित शासकीय जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक म्हणून काम पाहिलेलं आहे. नाशिक शहराचा उत्तम विकास आणि सुशोभीकरण करण्यासाठी तसेच नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी गणेश गीते हे सदैव प्रयत्नशील राहिलेले आहे. दैनंदिन जीवनावर परिणाम करणाऱ्या आव्हानांचं निराकरण करण्यासाठी नागरिकांप्रती त्यांची अतूट बांधिलकी जबाबदारीची खोल भावना दर्शवते. कुठलेही कार्य हाती घेताना नागरिकांच्या गरजा ओळखण्यात गणेश गीते हे कुशल आहेत. त्यांनी आजपर्यंत नागरिकांच्या समस्या जाणून घेत आवश्यक सेवा सुविधा देण्यासाठी अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे आणि त्यांच्या याच कार्यामुळे अनेकांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. नाशिक पूर्व मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी ते आता विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. गणेश गीते यांच्याकडून ठिकठिकाणी चौकसभा तसेच मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेत प्रचार केला जातोय. गेल्या अनेक वर्षापासून नाशिककरांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि नाशिककरांचं असणारं प्रेम हे वीस नोव्हेंबर रोजी मतदान पेटीतून मतदान रूपी त्यांनी दाखवावं असं आवाहन गणेश गीते करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.